चला तर मग तुम्ही या आधीचा व्हिडिओ पाहिला असेल, जे की प्लंबिंगचं काम झालेलं होतं घरातलं. संध्याकाळचे 6 वाजलेले होते. मी घरातलं सगळं काही आवरलं आणि मग निघालो आहे आता आम्ही. तर बाथरूमचं काम दिलं जसं तुम्हाला कळालं. तर आता आम्ही बाथरूमसाठी सर्व काही त्याचे हे बघायला आलो आहे, ऑर्नमेंट्स बघायला आलो, म्हणजे टाईल्स, फ्लोरिंग वगैरे जे पण काही लागतं. तर बाथरूमचं काम आहे म्हटल्यावर तर ते इथे चॉईस करण्यासाठी आलो. तर आता इथेच ओझरमधलंच हे जवळपासच आहे, ओझरमध्ये गावामध्ये हे शॉप आहे. तर ट्रेडर्सचं दुकान शॉप, तर तिथे आलो. तिथे सर्व काही आपल्या टाईल्स, फ्लोरिंग, किचनचं सर्व आपलं जे पण काही घरामध्ये साहित्य लागतं ना याचं, तर ते बघण्यासाठी आम्ही इथे आलो. तर छान छान आहेत. तर आमच्या घरामध्ये ज्या पण काही आता नवीन टाईल्स वगैरे लावल्या किचनला, ज्या काही आहेत ना, ते सर्व ह्याच शॉपमधून आम्ही घेतलं होतं वर्ष दीड वर्षापूर्वी जेव्हा घराचं काम केलं तेव्हा. तर आता इथे बाथरूमसाठी आम्हाला बघायचं होतं. तर बघा असे छान छान आहे ना डिस्प्लेला लावलेल्या होत्या, सेट वाईज पण असतात आणि बघा अशा प्लेनमध्ये पण मिळतात. तर ना दोन प्रकारच्या असतात. तर ही आहे ना ती पूर्ण रेक्टँगल आहे आणि एक स्क्वेअरमध्ये सुद्धा बघितली. तर आता हे रेक्टँगल खूप सध्या मार्केटमध्ये ट्रेंडमध्ये आहे. तर बऱ्याच ठिकाणी बंगल्यांना वगैरे ही स्क्वेअरमधलीच, सॉरी रेक्टँगलमधलीच वापरली जाते. आमच्या घरालासुद्धा ही रेक्टँगलच लावलेली आहे, जी की 2 बाय 6ची असते आणि जी स्क्वेअर असते ना ती 2 बाय 4ची असते. ती कम्प्लिटली स्क्वेअर असते, ती पण मी तुम्हाला पुढे दाखवते. तर ते याच्यामध्ये ना खूप साऱ्या डिझाईन होत्या, खूप सारे कलर होते. पण आहे ना कसं बघा, जर आपण असं फ्रेश कलर जर घेतला ना की घर असू द्या, कोणताही रूम असू द्या, छान असे तिथे उजेड पण येतो आणि फ्रेश वाटतं. तर आमचाही तोच विचार होता की थोडंसं ना जरी बाथरूम जरी असलं ना तर खूप असं काळपट कलर नको घ्यायला, थोडंफार फ्रेश घेऊया. म्हणजे ठीक आहे मेंटेन करावं लागेल, पण मग चांगलं दिसतं पण छान. तर आम्ही ग्रेमध्ये वगैरे पण बघितल्या, पण आम्हाला डार्क ग्रे असा कलर नको होता. तर भरपूर अशा बघितल्या आणि तुम्हाला दिसत असेल डिझाईन हे ते बऱ्याच म्हणजे बऱ्याचशे प्रकारचं आहे, व्हरायटीज आहेत. आणि आता बाथरूममध्ये बसवायचं म्हटल्यावर ना थोडीशी ग्रीपवाली बघावी लागते, अगदी सुळसुळीत, अगदी जिला ग्लॉसी म्हणतो ना आपण तशी चालत नाही. आणि बघा हे असे सेट वाईजसुद्धा होते, पण ते काही आम्हाला आवडलं नाही, एकदम असं गचगच होतं आणि आम्हाला ना असं सिम्पल आणि सोबरच हव्या होत्या. त्यामुळे भरपूर आता बघितलं, शॉपसुद्धा भरपूर मोठा आहे. तर बघा इथे किती छान रंगीबेरंगी आहे. तर हे सध्या नवीन स्टॉक आलेला होता, तर ते आम्ही बघत होतो. आणि बघा हे किचनचं आहे, तर हे लावल्यानंतर खूप छान दिसतं. जसं तुम्ही माझ्या किचनला बघितलं असेल की मध्ये मध्ये आहे असे ते छान असं कॉफी वगैरे दिसतं त्याच्यावर. तर ते लावताना मस्त लावतात ते. तर बघा हे खाली आम्ही बघत होतो आणि शौरूला मज्जा येत होती की एवढं कलरफुल आहे, सोना चांदी असं बोलत होता टाईल्समध्ये. तर आता हे सर्व काही बघितलं, म्हणजे इथे आता आम्ही केलं आहे चॉईस. आता कोणत्या चॉईस केल्या, कशा केल्या, त्याच्यामध्ये बदल पण होऊ शकतो, पण नाही होणार, 99% तर त्याच राहतील. तर तुम्हाला समजेलच आता लावल्यानंतर वगैरे. तर बघा हे पण छान होतं, पण मग यांना हे काही आवडलं नाही आणि मलासुद्धा एवढं काही पर्सनली नाही आवडलं.
तर खूपच असं वेगळं वेगळं दिसत होतं, म्हणून मग आम्ही सिंगलवाल्या म्हणजे ज्या प्लेन आहेत ना त्यात चॉईस केलेल्या आहेत. तर बघा, ही आहे स्क्वेअरमधली, तर हिचं फिनिशिंग वगैरे ना खूप छान होती, मॅट फिनिशिंग होती. तर बघूया आता, ही आवडली होती आम्हाला, पण बघू आता ती घ्यायची का कोणती घ्यायची. त्याच्यानंतर आता खाली आलेलो आहे, म्हणजे सेकंड फ्लोअरला होतो आम्ही, वरती बघत होतो, आता खाली आलो. आता आम्हाला वॉश बेसिंग वगैरे बघायचं होतं. तर इथे बेसिंगमध्ये सुद्धा खूप सारे व्हरायटीज होते, कलर होते. आणि आता टेबल टॉप बेसिन चं तुम्हाला माहितीच आहे की सध्या तरी तेच सगळीकडे असतं. वॉलचं जे बेसिंग असतं ते भरपूर म्हणजे कमी ठिकाणी बसवलं जातं, तर ते सुद्धा होतं इथे. आणि ना आपलं टेबल टॉपचं पण होतं. तर इथे ना मी शौरूला दाखवत होती की बघ आपलं बाथरूम असं दिसेल, म्हणजे तिथे एक डेमो पीस त्यांनी ठेवलेला आहे, ज्याच्यामध्ये मिरर वगैरे सगळं काही ठेवलेलं आहे. म्हणजे आपल्याला एक आयडिया येते की आपण असं लावल्यानंतर कसं दिसेल. तर बघा, ब्लॅक कलरमध्ये सुद्धा भरपूर हे होते. तर आता आमचं चॉईस वगैरे करून झाले, त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो. हा आहे आजचा दिवस, म्हणजे शनिवारचा दिवस. आणि सकाळची आता दिवसाची सुरुवात झालेली होती, डब्बा वगैरे झाला आणि आता ना पहिले देवपूजा वगैरे करून घेतली, घरातली साफसफाई वगैरे झाली, झाडू वगैरे झालं आणि पहिले देवपूजा वगैरे करून घेतली. आणि कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं असेल, माझी तब्येत थोडीशी नरम गरम आहे आणि तशीच आहे अजून, पोट काही माझं थांबलेलं नाही आहे. तर बघा, देवपूजा वगैरे केली आणि आता बाकीची कामं आवरून घेते. तोपर्यंत मी तुम्हाला हळद कशी बनवली ना ते दाखवणार आहे. तर बघा, ही हळकून मी तुम्हाला सांगितलं होतं की गार्डनमध्ये निघालेली होती. ही दिसायला जरी जास्त दिसतात आहे ना मोठे मोठे, तरी हळद पावडर थोडीशीच झाली, तुम्हाला मी दाखवते पुढे. तर ही हळद काढली आता गार्डनमधून, स्वच्छ धुवून घेतली, कारण की ती मातीची असते ना, त्यामुळे ती स्वच्छ धुवायची आणि मग अशी थोडीशी पाणी निथरून सुकून घ्यायची. तर आता हळद सुकल्यानंतर म्हणजे तिच्या पुढची काय प्रोसिजर आहे ती पण तुम्हाला दाखवते. तर घरची जी हळद असते ना ती अगदी प्युअर असते, एकदम डार्क हळदीचा हळद कलर असतो. आणि तुम्ही जर रेडीमेड म्हणजे हळकून जर विकत आणणार असाल ना तर सेलम या जातीचं हळकून घ्यायचं, ती छान प्युअर असते आणि तिचा कलरसुद्धा अगदी पिवळा धम्मक असतो. तर चला आता पुढे दाखवते मी तुम्हाला काय कशी करायची. तर बघा, ती स्वच्छ धुतल्यानंतर आहे ना उकळत्या पाण्यामध्ये हिला शिजवून घ्यायची असते. तर तुम्ही ना कुकरला 1 ते 2 शिट्ट्या जरी केल्या ना तरी चालतात. तर बघा, इझिली असं त्याच्यामध्ये ना नग जाते आणि तुटते सुद्धा आहे. तर त्याच्यावरनं समजायचं का ही हळद आहे ना छान आता शिजलेली आहे. तर ना अशी पातेल्यामध्येच आहे ना आईंनी उकळवून घेतली होती. जेव्हा आईंनी उकळवली ना तेव्हा मी काही घरी नव्हती, त्यामुळे डायरेक्टली शूट केलं हे नंतरचं. तर बघा, हे गरम पाणी आहे, म्हणजे कोमट पाणी आहे. उकळवून झाल्यानंतर ना ती पाण्यामध्येच ठेवायची, म्हणजे ती जी पण काही बाकी असते ना शिजण्याची, तीसुद्धा शिजण्याची प्रोसेस त्याच्यामध्ये पूर्ण होते. तर बघा, आता इझिली तुटला जाते. आता ही हळद आहे ना आपल्याला पाणी निथळून घ्यायचं आणि ना आपल्याला किसून घ्यायची. तर बघा, आपली जी किसणी असते ना त्या किसणीने हिला किसून घ्यायची.
किसता किसता बरोबर तिचं वरचं जे साल असतं ना ते बाजूला पडतं आणि आपली जी मधली हळद आहे ना ती बरोबर ताटामध्ये जमा होते. तर तुम्ही हळदीचा कलर बघू शकता, अगदी पिवळा धम्मक आहे आणि एकदम ओरिजिनल, म्हणजे कोणतंही केमिकल कोणताही कलर हिच्यात मिक्स केलेला नसतो. तुम्हाला हातावरनं आणि कलरवरनं समजत असेल. तर अशाच पद्धतीने ना सर्व हळद आपल्याला किसून घ्यायची आणि सावलीमध्ये सुकत घालायची. ही हळद दिसताना भरपूर दिसते, म्हणजे सुकत टाकल्यावर पण तुम्हाला दिसत असेल भरपूर दिसणार आहे आता, पण सुकल्यानंतर हिचा ना अगदी थोडासाच, म्हणजे ती कडक वाळते त्यामुळे ना तिचा थोडासाच भुगा म्हणजे तो जो किसलेला किस जो असतो ना तो थोडासाच तयार होतो आणि मग ना आपली हळद पावडरसुद्धा थोडीच होते. तर बघा आता सावलीमध्येच ना अशी प्लास्टिकच्या गोणीवर सुकत घातलेली आहे. उन्हामध्ये जर टाकली तर हळद काळी पडते, त्यामुळे आपल्याला हे सगळं काही सावलीमध्येच सुकवायचे आहे. चांगलं 2 दिवस वाळल्यानंतर आपल्याला ना हिला मिक्सरवर दळून घ्यायची आहे. तर आता थोडीच होती त्यामुळे आम्ही मिक्सरवर दळली. तर बघा आता तुम्हाला कलर दाखवते. तर बघा मस्त अशी पिवळी धम्मक एकदम ओरिजिनल आपली हळद पावडर इथे तयार झालेली आहे. तुम्हाला जर जाड वाटली तर तुम्ही चाळणीने ना हिला थोडीशी चाळूनसुद्धा घेऊ शकता आणि एकदम छान बारीक फाईन पावडर आपल्याला इथे आपली हळदीची तयार झालेली आहे. तर अशीच हळद पावडर तुम्ही जर हळकुंड बाजारातून आणले तर अशाच पद्धतीने तुम्ही बाहेर म्हणजे बाजारातल्या हळकुंडचे सुद्धा ना अशीच हळद पावडर घरीसुद्धा तयार करू शकतात. तर बघा आता हळद तर तुम्हाला दाखवली, त्याच्यानंतर मी आता कुकर लावलेला आहे आणि बघा तुम्हाला हात धुवून दाखवते. हाताला पिवळा कलर ना तसाच राहतो, म्हणजे लवकर जात नाही. मग याच्यावरनं समजा की हळदीला कलर किती छान आलेला आहे. तर आता कुकरमध्ये काय लावले तुम्हाला दाखवणारच आहे पुढे, कारण की आता माझं पोट म्हणजे दुखतंच आहे, त्यामुळे म्हटलं थोडंसं हलकं फुलकं जेवण जेवूया. तर मी ना कुकरला मुगाच्या डाळीची खिचडी बनवली होती. तर खिचडी थोडीशी ड्राय झाली, खूप ओलसर म्हणजे थोडीशी ओलसरच करायची होती, पण ती शौरूला काही आवडत नाही म्हणून मग ठीक आहे म्हटलं. त्याच्यासोबत आहे ना तांदळाचा पापड घेतला आणि बाकीचं मी आता काहीच खाणार नाही आहे, एवढंच खाणार आहे, कारण की काल रात्री मला थोडंसं कणकण ताप वगैरे पण आला होता आणि ना पोट माझं खूप म्हणजे काय कशाने एवढं दुखतं आहे, असं वेगळ्याच पद्धतीचं दुखतं, मला सांगता पण येत नाही असं झालं होतं. कधी मी पटकन जेवण करेल आणि कधी मी झोपून घेईल. तर मी ना सर्व काही पटापट कामं वगैरे आवरली आणि ना दुपारी 1 ते 1.5 तास आराम केला. आता वाजलेले होते 4:30-5. मी बराच वेळ झाला उठली, पण म्हटलं आता जरा फ्रेश वगैरे होऊया. तर ना घरामध्ये काही ना काही काम चालू आहे, स्वतःकडे सुद्धा लक्ष द्यायला वेळ भेटत नाही आहे. दुपारचा एखादी तास सोडला तर मग सारखं चालू असतं सकाळ संध्याकाळ. तर म्हटलं आता थोडंसं फ्रेश वगैरे होते, चांगला फेसवॉश वगैरे करून आली आणि आता थोडंसं मला बरं वाटत होतं. तर म्हटलं आता कोरा चहाच घेऊया, कारण की मी आज सकाळीसुद्धा कोरा चहा आणि लिंबूच घेतलं होतं, म्हणजे कोरा चहामध्ये लिंबू पिळून घेतलं, जेणेकरून म्हटलं पोटाला थोडाफार आराम भेटेल. तर आता म्हटलं पहिले ना म्हणजे जी संध्याकाळची कामं असतात ती थोडीफार आवरली, घरं वगैरे झाडली आणि आज मी काय पोछा वगैरे केला नाही, कपडेसुद्धा मशीनला लावले होते, कारण माझी काय तेवढी कॅपॅसिटी नव्हतीच, पण रोजची कामं तर काही चुकत नाही, ती तर करावीच लागतात.
तर आणि जर आवरलं नाही ना तर आपल्यालासुद्धा बघा आळस येतो, चांगलं वाटत नाही. त्यामुळे मग आहे ना पटापट थोडीफार वरवरच केली, पण मग केली सर्व काही. आणि आता व्यवस्थित आता आवरले. तर माझं ना मॉइश्चरायझर पण संपलं आहे, तर ते घेऊन येते आता थोड्या वेळाने. तर चहा वगैरे घेऊन झाला, पण म्हटलं थोड्या वेळाने म्हणजे 7-1 वाजता म्हटलं थोडंसं ना लिंबू पाणी घेते. मग आहे ना थोडंसं पाण्यामध्ये लिंबू, मीठ आणि साखर जसं आपण सरबत बनवतो ना तसं घेऊया, कारण की ना एनर्जी खरंच असं म्हणजे गळून गेल्यासारखं झालं आहे मला. त्यामुळे घरगुती इलाज जास्त करते मी, लगेच गोळ्या वगैरे घेण्याचं टाळते. त्यामुळे ना म्हटलं चला लिंबू म्हणजे मीठ, लिंबू, साखर हे सगळं घेऊया, थोडीशी एनर्जी वगैरे येईल, कारण की मग थोड्या वेळाने लगेच स्वयंपाक करायचा आहे. तर जेवणामध्ये सुद्धा ना हलकं फुलकं जेवण आज बनवणार आहे. तर तुम्हाला दाखवते आता काय बनवणार आहे. तर लिंबू पाणी वगैरे घेतलं आणि मग स्वयंपाकाला लागली. तर बघा हे आहे अख्खे हिरवे मूग, तर ते स्वच्छ धुतले आणि कढईमध्ये ना तेलामध्ये थोडेसे भाजून घ्यायचे आणि त्या कुकरला शिजवून घ्यायचे. तर आता ना असं काही पोट वगैरे दुखत असलं, आपली तब्येत वगैरे जर खराब असली ना तर बघा हलकं फुलकं जेवण घेतलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये मुगाच्या डाळीची खिचडी, म्हणजे हे मुगाचं वरण फिक्कं, पिवळी मुगाची डाळसुद्धा पचायला खूप हलकी असते. आणि उन्हाळा म्हटलं ना की बघा उन्हाळ्यामध्ये तसंही आपल्याला जेवण कमी जातं, त्यामुळे वरण भात आणि असं जर काही असलंच बरं जर नसलंच ना तर मग असं हलकं फुलकं जेवण, मग त्याच्यामध्ये वरण भात, त्याच्यावर साजूक तूप, असं हे मुगाचं वरण, असं ना असं मसालेदार पदार्थ जेवढे कमी खाता येतील ना तेवढे कमी खायचे आणि असं हलकं फुलकं घ्यायचं. आणि म्हणजे कसं उन्हाळ्यामध्ये जीव पाणी पाणी करतो, त्यामुळे ना आपण थंड पदार्थांचा नक्कीच आपल्या म्हणजे याच्यामध्ये समावेश केला पाहिजे जेवणामध्ये. तर आता कुकर वगैरे लावून घेते आणि मग असं सिम्पलच वरण बनवणार आहे. तर कुकर होईपर्यंत ना मी पोळ्या करून घेतल्या आणि बघा कुकर पण झालेला होता, वरण छान शिजलेलं होतं, त्याला घोटून घेतलं आणि इथे ना तयारी केली फोडणीची, जसं की कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आणि बेसिक आहे तुम्हाला जसं बोलली, तर आता ना सर्व काही फोडणीला घालणार आहे. म्हणजे तेलामध्ये जिरं, मोहरी, त्याच्यानंतर लसूण, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो छान फ्राय करून घेतला की मग त्याच्यामध्ये आपल्याला तिखट, हळद वगैरे घालायची आणि हे वरण आहे ना वरतून टाकून द्यायचं. म्हणजे आणि आपल्याला जसं घट्ट पातळ तसं पाहिजे तसं करायचं. तर असाच साधासा मेनू आज बनवला, पोटाला पण तेवढाच आराम. तर चला आता वरण वगैरे करून घेते आणि लगेचच ना जेवण पण करून घेते. तर चला आजचा छोटासाच व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या व्लॉगमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सगळ्यांना शुभरात्री, गुड नाईट, बाय बाय.